Good evening to everyone. How are you? Fine. Fine राहायला सर. चला, आपण आज काय शिकणार आहोत? आपण आज शिकणार आहोत शिवाई फाईव्ह फिंगर्स पब्लिकेशनची पहिली कविता, विषय मराठी, वर्ग 7वा, कविता क्रमांक 1, महाराष्ट्र माझा, पुस्तिका शिवाई. चला काढा पहिली कविता. Welcomes to Pande Tutorials once again. So महाराष्ट्र माझा. सगळ्यात पहिले आपण कवितेचा परिचय वाचूया. प्रस्तावना. तुम्ही सगळ्यांनी आपलं पुस्तक काढायचं आहे आणि पान क्रमांक 7 काढायचा आहे. का बरं? वर्ग 7वा आणि पान क्रमांक देखील 7वा. चला काढा पटकन पान क्रमांक 7वा. काय लिहिलंय कवितेचं नाव? महाराष्ट्र माझा. कुठे राहतो आपण? महाराष्ट्रात राहतो. मग हा महाराष्ट्र कोणाचा आहे? तर हा महाराष्ट्र माझा आहे. म्हणून ही आपल्याला कविता दिली आहे. प्रस्तुत कवितेत महाराष्ट्राविषयीचा अभिमान व्यक्त करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची संस्कृती व परंपरा महान आहे. तुम्हाला माहिती आहे आपला काय आहे? आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि आपली संस्कृती, आपली परंपरा ही काय आहे? खूप मोठी आहे आणि महान आहे. या भूमीत छत्रपती शिवाजी व संभाजी महाराजांसारख्या महान राजांची तलवार तळपती आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्वात शूरवीर राजा कोण? तर छत्रपती शिवाजी महाराज. आता हे कोण आहे यांचं नाव आपल्याला सांगायची गरज पडली नाही पाहिजे. आपले आराध्य दैवत ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या शूरतेची तलवार तळपली म्हणजेच काय? शूरतेच्या घटना ज्या घडल्या आहेत त्या सगळ्या महाराष्ट्रात घडल्या, त्याचे आपण साक्षीदार आहोत. संत तुकाराम सारख्या अनेक संतांनी शिकवण लाभली आहे. याच महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचे लोक आनंदाने राहतात. बघा, आत्ताच काही दिवसापूर्वी आषाढी एकादशी येऊन गेली, बरोबर आहे? ज्यामध्ये देवशयनी म्हणजेच काय, देव झोपतात अशी आषाढी एकादशी येऊन गेली. त्यामध्ये तुम्ही बघितले असेल पंढरपूरला वारी जाते, तर त्या वारीमध्ये संत जातात आणि या वारकरी पंथामध्ये जे सर्व साहित्य आहे, तुकाराम गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल इत्यादी ग्रंथामधून आपली काय संस्कृती दिसते. तुम्ही श्लोक आणि तो अभंग ऐकला असेल, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस. म्हणजे काय, वारकरी पंथामध्ये ज्ञानदेव म्हणजे ज्ञानेश्वरांनी काय केला, पाया रचला आणि त्या वारकरी पंथाचे कळस म्हणजे शेवटचे संत कोण झाले, तर संत तुकाराम झाले. चला मग कविता वाचायची, चला कविता वाचू. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, अभिमान माझा, स्वाभिमान माझा, मराठी आमुची भाषा, मस्तकी देशप्रेमाची रेषा, सह्याद्रीच्या डोंगर रांगा, तलवारीची धार आमुच्या अंगा, पराक्रमाची ही भूमी, शूरवीरांची नाही इथे कमी, शिवबाचा इतिहास सांगतो वारा, चमकतो संभाजी सारखा सूर्य तारा, ऐकतो तुकारामाची गाथा, टेकतो पंढरपुरी माथा, जाती धर्म जरी अनेक तरी राहतो आम्ही एक. चला अर्थ बघायचा. बघा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, हे जे राज्य आहे या राज्याचे नाव आहे महाराष्ट्र. हा कोणाचा आहे? तर हा महाराष्ट्र माझा आहे. कोणाचा आहे? माझा आहे. आणि हा महाराष्ट्र काय आहे? अभिमान. अभिमान म्हणजे आपण काय म्हणू शकतो? अभिमान, प्राऊड. काय आहे? I proud to be an Maharashtrian. आणि हा माझा काय स्वाभिमान आहे, म्हणजेच काय माझा मान सन्मान काय आहे? महाराष्ट्र आहे. मराठी आमुची भाषा. आमुची म्हणजेच काय? आमची भाषा कोणती आहे? तर आम्ही महाराष्ट्रामध्ये जे लोक राहतो ते लोक कोणती भाषा बोलतात? मराठी भाषा बोलतात. मस्तकी देशप्रेमाची रेषा. आणि आमच्या मस्तकी काय लिहिलेलं आहे? देशप्रेम. आणि देशप्रेमाला खूप मोठी भर देतो आणि आम्ही आमच्या देशावर प्रेम करतो. ज्याप्रमाणे आम्ही आमच्या महाराष्ट्रावर प्रेम करतो त्याचप्रमाणे आम्ही आमच्या देशावर सुद्धा प्रेम करतो. सह्याद्रीच्या डोंगर रांगा, तलवारीच्या धार आमुच्या अंगा. जर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी डोंगर रांग असेल तर ती कोणती आहे? सह्याद्री, ज्याला आपण इंग्लिशमध्ये वेस्टर्न घाट्स म्हणतो. ती सह्याद्रीची जी मोठी पर्वतरांग आहे ती आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तिथली तलवारीची धार म्हणजे काय, शूरपणाचा जो गुण आहे तो आमच्या अंगी थरारक आहे. पराक्रमाची ही भूमी शूरवीरांची नाही इथे कमी. आमची भूमी कशी आहे? आमच्या भूमीमध्ये शूरवीरता आहे, पराक्रमाची भूमी आहे. प्रत्येक राजाने इथे पराक्रम दाखवला आहे आणि प्रत्येक जण इथे शूरवीर आहे. इथे आम्हाला शूरवीरांची कमी नाही आहे. इथला प्रत्येक माणूस कोण आहे? तर शूर आहे. शिवबाचा इतिहास सांगतो वारा, चमकतो संभाजी सारखा सूर्यतारा. इथला प्रत्येक घटक, प्रत्येक माणूस हा कोणाचा इतिहास सांगतो? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगतो. आणि आमच्या ज्याप्रमाणे सूर्य आहे त्याचप्रमाणे आमच्या भूमीमध्ये संभाजी महाराजांसारखा राजा होऊन गेले. त्यांनी आम्हाला सूर्यासारखं तेज दिलं. ऐकतो तुकारामाची गाथा, टेकतो पंढरपुरी माता. तुम्हाला सांगितलं ना मी, आपली संतांची भूमी आहे. संतांनी जे साहित्य दिले आहे ते आम्ही ऐकतो, अभंग आम्ही ऐकतो, तुकाराम गाथा आम्ही वाचतो, ज्ञानेश्वरी आम्ही वाचतो. आणि हे सर्व वाचून आमचं जे आराध्य दैवत आहे, कोणतं महाराष्ट्र दैवत आहे ते म्हणजेच कोणतं? विठ्ठल, जे कुठे आहे? पंढरपूरला आहे. त्या ठिकाणी टेकतो. टेकतो म्हणजे टेकवणे. आमचा जो माथा आहे, आमचं जे कपाळ आहे, आम्ही त्या विठ्ठलाच्या चरणी पंढरपूरला जाऊन टेकवतो. जाती जरी अनेक, जाती धर्म जरी अनेक, तरी राहतो आम्ही. बघा, आमच्या महाराष्ट्रामध्ये एकच जात आहे का? नाही. एकच धर्म आहे का? नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये विविध परंपरा आहेत, विविध संस्कृती आहे, विविध जाती आहेत, धर्म आहेत. हे सर्व असून सुद्धा आम्ही मात्र महाराष्ट्रामध्ये जे लोक राहतात ते कसे राहतात? एकजुटीने राहतो आणि एक होऊन राहतो. सर्वांना कविता समजली?
चला, आता तुम्हाला कविता आपल्या वहीमध्ये लिहून काढायची आहे. सर्वांनी कविता समजली आहे? कमेंट करा. कविता समजली असेल, नसेल तर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. चला, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या कवितेचे प्रश्न उत्तर बघूयात. तोपर्यंत bye. Subscribe my channel, like it, share it. तू उद्या भेटूया. बाय.